नमस्कार मित्रांनो यंदा अक्षय तृतीयेला लक्ष्मी कुबेराचा खजिना उघडणार या पाच राशींचे नशीब पालटणार दुहेरी राजयोगाचा अद्भुत योगायोग नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ हिंदू सनातन धर्मात अक्षय तृतीयेच्या सणाला विशेष धार्मिक महत्त्व आहे दरवर्षी हा उत्सव वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो शस्त्रांमध्ये या तिथीला एक महान दिव्य तिथी म्हटले जाते असे म्हटले जाते की या दिवशी केलेल्या पुण्यकर्माचे फळ शाश्वत असते यावेळी अक्षय तृतीयेला अनेक शुभ योगायोग घडत आहेत याचा सकारात्मक परिणाम काही विशेष राशींवर होणार आहे ज्यामुळे देवी लक्ष्मी आणि कुबेराची एकत्रित कृपा या राशींवर होणार आहे जाणून घ्या तृतीयेच्या दिवशी कोणते शुभ योग बनत आहेत कोणत्या राशी भाग्यशाली ठरणार वैदिक पंचांगानुसार अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर दुहेरी राजयोगाचा एक अद्भुत योगायोग निर्माण होत आहे मीन राशी शुक्र आणि बुध यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण राजयोग तयार होईल दुसरीकडे वृषभ राशी चंद्र आणि गुरुच्या युतीमुळे गजकेसरी राजयोग देखील तयार होईल माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बिगुणी राजयोगाच्या शुभ संयोगाने वृषभ आणि तूळ राशींसह पाच राशींचे लोक व्यवसायात भरपूर कमाई करतील आणि त्यांच्या करिअरमध्येही प्रगती करतील तसेच या राशींच्या लोकांचे कौटुंबिक जीवन देखील खूप आनंदी असेल अक्षय तृतीयेला दुहेरी लाभ मिळवणाऱ्या या पाच भाग्यवान राशी कोणत्या आहेत ते जाणून घ्या वृषभ राशी ज्योतिषशास्त्रानुसार वृषभराशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचे सण खूप शुभ आणि समृद्ध राहील आर्थिक आणि कौटुंबिक बाबींमध्ये तुम्हाला विशेष लाभ मिळतील नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला विशेष यश मिळण्याची शक्यता आहे पैसे गुंतवण्यासाठी हा तुमच्यासाठी सर्वोत्तम काळ आहे तुमच्या संपत्तीत अनेक पटीने वाढ होईल तुमच्या प्रगतीची शक्यता आहे आणि तुमच्या कारकिर्दीला अचानक चालना मिळू शकते यावर उपाय म्हणून अक्षय तृतीयेला तांदूळ दान करा राशी ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीय हा दिवस खूप शुभ आणि फायदेशीर जीवन बदलणारा ठरेल या दिवशी ग्रहांची स्थिती आणि चंद्राची शुभदृष्टी राशीच्या लोकांसाठी विशेष फायद्याचे दरवाजे उघडणार आहे या दिवशी नवीन योजनांमध्ये विशेषतः रिअल इस्टेट सोने चांदी किंवा नवीन नोकरीमध्ये गुंतवणूक करण्याचे तुमचे प्रयत्न खूप फलदायी ठरतील तुम्हाला अचानक मोठ्या प्रमाणात अडकलेले पैसे मिळू शकतात आणि या दिवशी चांदीचे दागिने खरेदी करणे तुमच्यासाठी सर्व शुभ राहील यावर उपाय म्हणून संध्याकाळी देवी लक्ष्मीला खीर अर्पण करा तूळ राशी ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेला निर्माण होणारा शुभयोग राशीच्या लोकांसाठी संपत्ती आणि सौंदर्यात वाढ आणतो असे मानले जाते शुक्र ग्रहाचे शुभदृष्टी आणि ग्रहांचे अनुकूल हालचाल यामुळे हा दिवस तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरत आहे देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला काही जुने अडकलेले पैसे मिळू शकतात किंवा उत्पन्नाचे नवीन स्रोत अचानक दिसू शकतो तुम्ही नजीकच्या भविष्यात नवीन घर किंवा नवीन वाहन खरेदी करू शकता यावर उपाय म्हणून अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीला पांढऱ्या कवड्या अर्पण करा मकर राशी ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेचे सण मकर राशीच्या लोकांच्या जीवनात स्थिरता आर्थिक प्रगती आणि व्यावसायिक यश घेऊन येत आहे शनिदेवाच्या आशीर्वादामुळे आणि लक्ष्मीनारायण राजयोगाच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धीचे शुभयोग निर्माण होत आहेत आणि तुम्हाला अतिरिक्त उत्पन्नाची संधी मिळू शकते तुमच्या नोकरीतील समस्या संपतील आणि जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी यशाची शुभ शक्यता आहे यावर उपाय म्हणून महाराजांचे आशीर्वाद आणि शुभ चंद्रयोग तुमच्यासाठी नवीन सुरुवातीसाठी हा दिवस सर्वोत्तम बनवत आहे यावर उपाय म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना काळे तिळ आणि तांब्याचे नाणे दान करा कुंभराशी ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेचा पवित्र सण कुंभराशीच्या लोकांच्या जीवनात प्रगतीच्या शक्यता निर्माण करत आहे जर तुम्ही नवीन काम किंवा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे जुने प्रलंबित पेमेंट किंवा आर्थिक मदत अचानक मिळू शकते घरातील वातावरण शांत असेल आणि परस्पर समजूतदारपणा सुधारेल अक्षय तृतीयेला राशीच्या व्यावसायिकांना अनपेक्षित वाढ मिळण्याची शक्यता आहे तुम्हाला यश मिळेल आणि अचानक तुम्हाला कुठून तरी तुमच्या करिअरशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते यावर उपाय म्हणून अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीला कमळाच्या बियांचा हार अर्पण करा आपल्या सर्वांवरती माता लक्ष्मीची स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ